चला तर मंडळी, साबुदाणा न भिजवता दहा ते पंधरा मिनिटात अगदी मस्त उपासाचा पदार्थ तयार करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर कढई इथे गॅसवर ठेवली आहे. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. मध्यम आचेवर चार ते पाच मिनिट हा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. काळसर किंवा रंग बदलेपर्यंत भाजायचा नाही. साबुदाणा असा भाजून घेतला ना त्यातला ओलसरपणा कमी होतो आणि लवकर बारीक होतो. चार ते पाच मिनिट आता हा साबुदाणा आपण भाजून घेतलेला आहे. ताटामध्ये काढूया आणि पूर्ण थंड करून घेऊया. साबुदाणा पूर्ण थंड झालेला आहे. आता मिक्सरमध्ये हा छान बारीक करून घ्यायचा आहे. जर साबुदाणा बारीक नसन झाला तर पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवा किंवा हवं तर तुम्ही हा चाळणीने सुद्धा चाळून घेऊ शकता, म्हणजे मोठे मोठे कण जे आहेत ते वरती राहतात. इथे मी दोन उकडलेले बटाटे घेतलेले आहे, त्याची साल काढून घेऊया. आता इथे दोन्ही बटाट्याची मी साल काढून घेतलेली आहे. ज्या भांड्यामध्ये साबुदाणा बारीक केला होता त्याच भांड्यामध्ये इथे मी हिरवी मिरची घातली आहे आणि मिक्सरमध्ये छान बारीक फिरवून घेतला आहे. आपण जे साबुदाण्याचं पीठ करून घेतलं होतं त्यातलं दोन चमचे साबुदाण्याचं पीठ इथे मी बाजूला काढून घेतलेलं आहे. आता उरलेल्या पिठामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. हवं तर तुम्ही कट करून टाकू शकता किंवा लाल मिरची पावडरसुद्धा वापरू शकता, पण हिरव्या मिरचीने अगदी छान असा रंग येतो. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि आपण जे दोन उकडलेले बटाटे घेतले होते ना ते आता किसणीवर आपल्याला किसून घ्यायचे आहेत. असं किसणीवर किसून घेतले ना तर यामध्ये अजिबात जाड कण शिल्लक राहत नाही, त्यामुळे शक्यतो हाताने करण्यापेक्षा असं किसणीनेच किसून घ्यायचं आहे. दोन्ही बटाटे इथे मी किसून घेतलेले आहेत. आमच्या इथे उपासाला जिरे किंवा कोथिंबीर घालत नाहीत, त्यामुळे इथे मी घातलेले नाही. तुमच्या इथे उपासाला चालत असेल तर तुम्ही घालू शकता. आता आपल्याला या उकडलेल्या बटाट्यामध्येच हे छान पीठ मळून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं मला इथे कोरडं वाटतं आहे, त्यामुळे इथे मी अगदी थोडंसं पाणी घालून हे पीठ मळून घेणार आहे. आता इथे मी छान पीठ मळून घेतलेलं आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळसुद्धा नाही, असं मध्यम कन्सिस्टन्सीचं पीठ इथे आपण मळून घेतलेलं आहे. पाणी घालताना मात्र एक ते दोन चमचेच एवढं पाणी घालायचं आहे, यापेक्षा जास्त घालू नका. आता आपण हे दहा ते पंधरा मिनिट पीठ छान भिजवून घेतलेलं आहे. इथे आपण साबुदाणा न भिजवता वापरलेला आहे, त्यामुळे पीठ हे भिजवून द्यायचं, त्यामुळे पीठ मऊसूत होतं आणि साबुदाणासुद्धा छान भिजतो. पुन्हा एकदा पीठ छान मळून घ्यायचं आहे, त्यातला एक गोळा घ्यायचा आहे. आता साबुदाण्याचं कोरडं पीठ जे आपण बाजूला काढून घेतलेलं होतं ना ते यावर घालायचं आणि हा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. थोडासा जाडसरच आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे, खूप जास्त पातळ करायचा नाही. खालच्या बाजूने तुम्हाला वाटत असेल की हे चिकटतोय तर खालच्या बाजूने थोडंसं कोरडं पीठ लावायचं आणि हा पराठा लाटून घ्यायचा आहे.
तुमचा पराठा पोलपटला जास्त चिटकत असेल तर त्यासाठी काय करायचं हे मी सांगतेच, पण त्या अगोदर तुम्ही पाहू शकता पराठा आपला इथे छान लाटून झालेला आहे, पण त्याच्या ज्या कडा आहेत ना त्या अगदी चिरा गेलेल्या आहेत. एक प्लेट ठेवायची आणि त्याच्या ज्या कडा आहेत त्या सगळ्या काढून घ्यायच्या, म्हणजे आपला अगदी गोल असा मस्त पराठा इथे तयार होतो आणि सगळे पराठे आपले एकसारखे असे तयार होतात आणि दिसायला सुद्धा सगळे पराठे आपले एकसारखे दिसतात. इथे आपला तवासुद्धा चांगला गरम झाला आहे. थोडंसं इथे मी तूप घातलेलं आहे. आता यावर पराठा घालायचा आणि दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायचा आहे. मध्यम आचेवर हा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित हा भाजला जातो. हा पराठा बनवायला अगदी साधा सोपा आहे आणि तितकाच चविष्ट सुद्धा लागतो. तेल किंवा तूप लावून हा भाजून घ्यायचा आहे. तुमचा पराठा लाटताना जर पोलपटला चिटकत असेल ना तर अशी प्लॅस्टिकची पिशवी घ्यायची, त्याला तेल किंवा तूप लावायचं आणि हा पराठा त्यावर ठेवून पोलपटने लाटून घ्यायचा आहे. प्लॅस्टिकची पिशवी घालून जर पराठा लाटला ना तर असे भराभर आपले पराठे तयार होतात, खाली चिटकत सुद्धा नाही. इथे मी दोन पद्धत दाखवली आहे, तुम्हाला जी सोपी वाटेल ती तुम्ही करू शकता. आता पराठा छान लाटून घेतला, कट सुद्धा करून घेतला आणि तव्यावर आता भाजून घेऊया. जरासुद्धा साबुदाणा न भिजवता न शिजवता इथे आपला मऊ लुसलुशीत पौष्टिक असा साबुदाणा पराठा तयार होतो. डब्यासाठी असो किंवा नाश्त्यासाठी बनवायला अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि खायला सुद्धा मस्त आहे. दिवसभर हे पराठे अगदी मऊ राहतात. प्रत्येक वेळी sabudanakhichadi किंवा वडे खाऊन जर कंटाळा आला असेल ना तर हे उपवासाचे पराठे एकदा नक्की बनवा आणि कसे झाले हे कमेंट करून मला नक्की कळवा.